सो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? नक्की मजेतच असतील. तर आज मी किती दिवसानंतर ब्लॉग बनवतो आहे, ते मावशीकडे गेलेलो त्याच्यानंतर. तर आज इथे रोहितदाचा बड्डे आहे, तर आज आम्ही तिकडे जाणार आहे गाडी बिडी घ्यायला आणि बघूया केवढी मजा येईल बड्डेच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी स्कूल होती माझी, पण मी स्कूलला गेलो नाही. आता जायचं आहे दीड दोन वाजता तिकडे गाडी घ्यायला. तर आता आम्ही इथे चाललो. तर गाईज, आता आम्ही इथे चाललोय मंदिरात, रोहितदाचा बड्डे म्हणून. तर इथे रोहितदा चाललाय, तर मंदिरात जातो आम्ही. तर गाईज, आता इथे आलो आम्ही मंदिरात. तर आता इथे चाललो. हे बघा, ते इथे पाया पडते. तर असं मंदिर आहे तिकडे समोर, तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता इथे मंदिरात लाईट गेली. तर ते बघूया, सगळे इथे फुलबिल लावलं, हार लावला. बघा, आता इथे पाया पडतो. तर गाईज, इथे इथे नारळ फोडते. फुटला नारळ, तो नीट फुटला. रोहित दाखव. तर गाईज, तेव्हा आमच्या गावात सप्ताह होता, तेव्हा हे तुम्हाला दाखवलेलं आहे, हे महाराज आहेत. तर गाईज, आता पाया बिया पडून झाला, तर आता चाललो इथे घरी. इथे एकदा चाललाय पुढे. तर आता बघूया, खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, तुम्ही नक्की कंटिन्यू राहा. तर गाईज, आई सगळ्यांच्या बड्डेला आरती करते, आता इथे रोहितदाच्या बड्डेला आरती करते.
आवरा का हलवलं कॅमेरा?
तर गाईज, आता इथे तयारी वेळ झाली, आता चाललो गाडी घ्यायला. तर इथे आता मी तिकडे रुबिकॉनमध्ये जाणार आहे आणि तिथून येणार, तिथे लावली आहे. इथे सगळी चालली, बघू शकता रोहित दा विद्दा तिकडे चाललो. तर गाईज, आता इथे फोटोशूट चालू आहे रुबिकॉनच्या. आता घेऊन जाणार आहे हिला गाडी घ्यायला. न बाबा सवी आणि ते दिदी सवी नंतर येणार आहेत.
असताना ते
तर गाईज, आता इथे निघलो गाडी घ्यायला.
तो जोरात बोल जरा, जोरात
चेतन चेतन नाना चालवत आहे गाडी, बघू शकता. तर गाईज, आता इथं आम्ही अर्ध्या रस्त्याला आलो आहे, तुम्ही बघू शकता इथे सगळे बसले आहेत. तर गाईज, आता थोड्याच लांब आहे शोरूम, तर आता आम्ही पोचू. इथे रोहित दा गेले लाईव्ह.
लेव लेव ब्लॉगर दाखव, ब्लॉगर दाखव. तो सेन्सर कर.
ते पेंढरकरला चाललोय पूजा शोरूम.
चाललंय.
तर गाईज आता इथे पोहोचलोय रॉयल एनफिल्डच्या ह्याच्यात. तर आता उतरतोय. तर रोहित दाची व्हिडिओ काढायची होती म्हणून आम्ही उतरलो नाही, तो उतरला, त्याचे व्हिडिओ काढले, तर गेला तो आतमध्ये. तर गाईज आता इथे उतरून चाललो मी इकडे शोरूम जवळ. आता इथे बाबा पण आलाय आणि इथे संतोष नाना, ते यश दादा. तर गाईज आता इथे व्हिडिओ काढायचे आहे, बघू शकता. तर सगळे आले, बाबांनी हारबीर घेतला. तर दीदी सगळी नानाच्या गाडीत येत आहेत. ही आपली गाडी इथे लागली.
ਆਦਿ ਅਗਨੀ ਅਨੰਤ ਅਗਨੀ ਪਰਬਤ ਅਗਨੀ ਬਨ ਅਗਨੀ ਕਾਲ ਅਗਨੀ ਪਾਤਾਲ ਅਗਨੀ ਰਕਸ਼ਕ ਅਗਨੀ ਰਣ ਅਗਨੀ। ਆਦਿ ਅਗਨੀ ਅਨੰਤ ਅਗਨੀ ਪਰਬਤ ਅਗਨੀ ਬਨ ਅਗਨੀ ਕਾਲ ਅਗਨੀ ਪਾਤਾਲ ਅਗਨੀ ਰਕਸ਼ਕ ਅਗਨੀ ਰਣ ਅਗਨੀ।
आता तर गाईज ही गाडी आहे, बघू शकता. गाईज आता इथे निर्विकात आलाय गाडी घ्यायला. हे बरोबर ते इथे सगळे आई बी आहे, ते दीदी सगळे आल्यात. ही आई ही आता बुलेटवर कवर टाकलाय. ही इथे नाना, ते सगळे तिथे निर्विकच्या बरोबर फोटो काढतायत. यो मीत दादा, ही आई, ही आपली अतिक्षा दीदी, ही तनिषा दीदी, यो यश दादा, हे रोहित दादा. तो बर्थडे बॉय तोच सांगतोय सगळ्यांना व्हिडिओ काढ असे तसं. ते आता त्याला कंटाळा आलाय. हे निर्विक केव्हा केव्हा काय काय. आता हे सगळं मी चहा बी पिला. आता केक आणायला गेलेत कापायला. तिथे सगळे मी हे केले. बघ आता फुल गँग. इथे इथे पाऊस पडायला लागला, बघू शकता. ते हेल्मेट बिल्मेट सगळं आहे. बघूया इथे काहीतरी व्हिडिओ काढतोय.
बघा इथे
साईन कर.
असा मॉडेल आहे.
नाही मग पप्पा व्हिडिओ मध्ये नजर शिवा घालील.
आता इथे हे करायचं आहे, काढायचं आहे. बघू शकता इथे गाडी चालू केली. तर काय आता इथे घेतले.
मोठी मजा नाही ना भाई.
आता इथे आई आरती करते. तर गाईज हे गाडीची नंबर प्लेट पण इथे ट्रिपल झिरो एट आणि केक वर पण नाव तो टाकलं. आता केक कापायचा आहे. ते फोटोशूट चालू आहे. आता लगेच केक कापू घेऊया. तर गाईज आता गाडी काढते बाहेर.
जय गणपती बाप्पा.
मोरया. तर काय आता गाडी घेऊन तिथे चालले पेट्रोल भरायला. तर आता आम्ही पण निघतो इथून. तिकडे बघू आता सगळे आहेत तिकडे, आता गाडीत चालले आहेत. तर काय आता इथे चाललोय पेट्रोल पंपवर. तर बुलेटमध्ये पेट्रोल त्यावेळी थोडासाच दिलं ना, तर आता पेट्रोल टाकू. मी इथं कुठेतरी व्हिडिओ काढायला जायचं, तिथे व्हिडिओ काढू आणि मग घरी.
तो तो पुढे गेला मी.
तर काही आता इथे रोहित दा आलाय, आता तिथे व्हिडिओ काढायचे.
तो थांबला यार आता काय.
काय तिथं आता आमच्या गावाच्या समोर लोढामध्ये आलोय इथे फोटोशूट करायला. बघ तर व्ह्यू पण जाम भारी आहे.
ये जे जे इथे बघ.
वन साइड युथ मोटिवेट करतो, एक खाजवा सांबाटाला हेट करतो, डॉन ड्रिप मध्ये माद्यांना वेट करतो आणि एक गाण्यात सीन अक्का सेट करतो. असले जंक्शन काम फक्त शेट करतो, माहितीला वेळेवर आणि फंक्शनला लेट करतो. हे लिहिलं नाही बॉन्ड, ही फ्रीस्टाईल केली डॉन मस्करीत फ्रीस्टाईल पण क्रिएट करतो.
तर काही आता इथे मी आलो बुलेटवर आणि तो दादा गेला गाडीत. तर आता इथे चाललो. बघू शकता आता इथे पाठी पण. तर काही आता इथे गावाच्या एंट्रन्सवर आलं. तर बघू शकता रोहित दादाचा बॅनर. तर काय आता इथून पाठवून जातो रुबी पण. तर इथून आता आम्ही चाललो. आता इथे घरी आलोय, आता पूजा करायची गाडीची घरी पण. आपला बर्थडे बॉय रोहित दादा सगळी बघू शकता आता. तर काही जाता इथे नारळ फोडतोय रोहित दादा.
तिथे दोन्ही बुलेट एकसाथ उभी केली, एक सुजल, एक सुजलाची, एक रोहिदाची. तर काय आता इथे भूक लागलेली म्हणून इथे वडापाव घ्यायला गेलतो. इथे दीदी सही बसल्यान. तर काय आता इथे नाश्ता करून झालाय. तर आता इथे ते जियान त्यांच्या घरी चाललोय पंप घ्यायला, फुगे फुगवायला. बघूया आता. तर काय आता इथे आम्ही इथे फुग फुगे फुगवतोय आणि हे बाबांनी पार्टी पॉपर आणलेत. बघा आता फुगे फुगवल्यानंतर भेटतो. बघू शकता आता किंगचं आणलंय आणि ते ट्वेंटी. आता इथे दीदी आणि तनिषा दीदी फुगवू. तर गाईज आता इथे गाडीला नंबर प्लेट लावायला नेलती, तर नंबर प्लेट लावली आहे ट्रिपल झिरो एट. तुम्हाला पाचशे दाखवतो
अरे दादा, पोरं पोरं पुढची आपण फोडून घ्याव.
बघा.
हे नंबरच नाही तर काय करशील?
तर गाईज इथे नाना गेलता टेस्टिंग करायला बुलेटची, बघू शकता. फुगून झाल्यात. ते इथे ही बियांची बियांची आले. ही आपली आरोही, ही बघा इथे किट्टू, हिला केक दिलता काल रात्री काप आज रात्री कापलेला म्हणजे बारा वाजता. ती केक बघा कशी खाते चाटून पुसून. इथे निर्विक बघा खेळते, खाता खाता खेळते. आपली गाडी इथे नंबर प्लेट लावली आहे, तो काय भारी वाटते पाठवून. तर काही अनिल नानाचा मुलगा आहे साई आणि परी. आता इथे बाबाचे मित्र आलेत, सगळे केक आणला इथे, केक कापायचा. तर काही आता इथे केक आणायला चाललोय संकेश्वरला, बाबांनी ऑर्डर दिली होती, तर चाललोय. इथे संतोष नाना चालवते गाडी. काय आता इथे केक घेऊन आलोय घरी आणि इथं आता सगळे जण फोटोशूट करतायत, सगळेजण जमा झालेत.
गाईज, आता इथे मम्मीने आरती केली रोहित दादाची आणि इथे सगळे ते बघा, तिथे निर्विक गाडीवर बसते आणि हे इथे आता आपण जाऊया बाहेर, बघूया. मम्मी बाजूला हे बघा निर्विक. तर गाईज, आता इथे रोडावर केक कापत आहे, तुम्ही बघू शकता असा. आणि इथे केक बघू शकता असं आहे. हे आपली बुलेट. हे सगळे जमलेत, हे सगळ्यांना थंडा देतले खायला. इथे आपली नानी, रोहित दादाची मम्मी, इथे आपली आत्या, सगळी. केक बी कापून झालंय, आता सगळे केक खावत आहेत. आता इथे दीदी सगळी आहेत सगळ्या. आता आपली गाडी इथे. हे उल्हासनगरचा माल काय तेवढं नीट नाही फुटला भाई, कुठे पण फुटवतो धापधूप धापधूप. इथे बघूया, बाबाने दिलते ही निर्विकला गाडी आणि यो नाना रोहित दादाला देतोय. बघूया इथे. तर काय तुम्ही बघत ते नानाचा गिफ्ट.
अरे नाना साईडला जाईल ना, ए साईडला, अरे नाना साईडला जाईल.
इथे याच्या मुळे इथे सगळे गाड्या थांबल्यात, जाम ट्रॅफिक झाले इथे. इथे सगळे गाईज, आता इथे जेवायला आहे वरती, तर जेवायला चाललो इथे वरती. इथे आता रोहित दासाचे मित्र आलते, त्यावेळी पण केक कापला. तर बघू शकता सगळे इथे, बघू शकता एवढे चपलाच चपला आहेत, एवढी पब्लिक आहे.
दादाचे मित्र झूम करून दाखव.
हे बघू शकता इथे.
दीदी बसा तुम्ही इकडं.
कुठे घ्यायचं आहे ते विचारून ते काम
इथे आहेत सगळ्या दीदी सगळी. इथे माझं जेवण बिवण झालं, इथे सगळे बी जेवले, हे सगळे जेवले. आता इथे बेडरूम मध्ये चालले. बघा इथे सगळे दीदी सई पण जेवण झालं यांचं.
खेळू.
यावी इथे
ए उनो खेळायचं का?
चाललंय मानपाड्याला. इथे मी सनरूफ मधनं बाहेर निघलोय. इथे दीदी सई बघताय. इथे संतोषांना गाडी चालवतोय. हे आपलं निर्विक.
ते काम होतं म्हणून ते पाहुण्यांना तिथे सोडायचा होता, तर तिथे सोडून आलो आणि आता आलो घरी. तर तिकडे गाडी लावते, तिथे चाललो वरती मी. बघा.
सब्सक्राइब करो पहले. हाँ, जल्दी करो. मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते. लाल कलर का बटन नहीं.